नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 9/1/2026, पुणे गुलटेकडी कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये आवक ही 19,360 क्विंटल आवक आलेली होती. तर एक नंबर कांदा मार्केट हे 17-18 रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर काही क्वचित लॉट, क्वचित वकल हे 19, 20, 21 रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत क्वचित लॉट. चला तर मग पुणे गुलटेकडी येथील सविस्तर कांदा मार्केट पाहूया. पुणे गुलटेकडी कांदा मार्केट आवक 19,360 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, तर सरासरी दर 1200 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये काही लॉट, क्वचित लॉट 19, 20, 21 रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत क्वचित लॉट. तर एक नंबर कांदा मार्केट हे 17-18 रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर दोन नंबर कांदा मार्केट गुलटी कांदा हा 1300 रुपयापासून 1600 रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर तीन नंबर कांदा हा 1100 रुपयापासून 1400 रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर चिंगळी कांदा हा 800 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुणे गुलटेकडी कांदा मार्केट हे उतारलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.